ओपन करून घेऊ काय वाटलं तर ठीक आहे, ओपन करतो थोडं. Welcome sir. आमची नाशिकची एक्झराऊंड टेक कंपनी आहे. आम्ही ड्रोन मॅन्युफॅक्चर करतो. आपलं ऑफिस इंदिरानगर इथे आहे नाशिकला. तर आपला हा साडे आपला साडेपाच लाखाचा ड्रोन आहे, अ, दहा लिटरचा, सॉरी, दहा लिटरचा ड्रोन आहे आपला साडेपाच लाखाचा. याच्यात तुम्हाला चाळीस टक्के सबसिडी आहे, महा डी पी टीला अप्लाय करावं लागतं. याच्यासोबत आम्ही तुम्हाला दोन बॅटरी सेट देतो बावीस हजार एम एचचे. त्यानंतर आपली एक वर्ष फ्री सर्व्हिस असते. अ, त्यानंतर मेंटेनन्स वगैरे जास्त काही नसतं आपल्या याला, नॉर्मली प्रोपेलर्स वगैरे डॅमेज झाले तेवढंच. त्यानंतर आपण रिमोटही देतो. आपल्याकडे दोन टाईपचे रिमोट आहे, तुम्ही बघू शकता. एक नॉर्मल रिमोट आहे आणि एक विथ डिस्प्ले रिमोट आहे. आपण एम के फिफ्टीन देतो, जे आपलं साडेपाच लाखाला ड्रोन देतो त्यासोबत, आणि हे जे नॉर्मल सोबत. आपल्याकडे दोन कॅटेगरीचे ड्रोन आहे, एक अ, चार लाखाचं आहे आणि एक साडेपाच लाखाचं आहे. चार लाखाचं जे लोक नॉर्मली अफोर्ड नाही करू शकत, साडेपाच लाखाचं जी अ, आपण जे याच्यात आहे त्याच्यात आपण लायसन्सही देतो ड्रोनचं, आपण ट्रेनिंगही देतो. आणि जे काही चार लाखाचं असतं त्याच्यात त्या काही फॅसिलिटी नाही भेटत. आपण बघू शकता आपल्या ड्रोनला सेन्सरही येतात, हा फ्रंट रेडार आहे, त्यानंतर टेरेन सेन्सर येतं आणि एक बॅक येतं. आणि आपल्याला दोन फीचर्स, एक ऑटो एक मॅन्युअल आहे. ऑटो जर सेट केला आपण तर त्यात आपल्याला ऑटोमॅटिक जे क्षेत्र जे आहे आपण मार्क केलेलं ते ऑटोमॅटिक स्प्रे होतं आणि मॅन्युअली आपण हाताने स्प्रे करू शकतो. Thank you.
Contact number द्या.
आम आमचा संपर्क साधायचा असेल तर आपला हा जो आहे बुकिंग नंबर, तुम्ही दोघेही नंबरवर काही कॉल करू शकता. आपण सर्व्हिसही देतो. आपण एरियानुसार आपले रेट असतात सातशे आठशे नऊशे रुपये एकर आपण घेतो. आमचं मेन ऑफिस नाशिकला आहे, इंदिरानगरमध्ये, गुरु गोविंद सिंग कॉलेजजवळ, पार्क साईड बिझनेस रेव्हेन्यू.